नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बसवेश्वर चौक, कव्वा रोड, चन्ना बसवेश्वर जे कॉलेज आहे, बी फार्मसी कॉलेज, तिथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 2080 स्क्वेअर फुटामध्ये 40 बाय 52 साईजमध्ये असलेलं घर विक्रीसाठी आलेलं आहे. अगदी प्लॉटच्या रेटमध्ये आहे. 90 लाख रुपये आहे. 10 ते 11 रूम आहेत, 2 त्या ठिकाणी बोर आहेत. एरिया जो आहे तो एरिया मिक्स एरिया आहे. त्या ठिकाणी सर्व समाजाचे लोक तिथं राहत आहेत. तर ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. या ठिकाणी बघू शकते बोरला जे आहे ते फुल पाणी आहे. 2 बोर या 40 बाय 52च्या घरामध्ये 2 बोर आहेत. कॉलमचं आहे. पाठीमागचे ज्या 3 ते 4 रूम आहेत त्या रूमा लोड बेरिंगच्या आहेत. समोरील बाजूला बघू शकताय पार्किंगची व्यवस्था, त्या ठिकाणी समोरील बाजूला पार्किंगची व्यवस्था आहे. ज्यांना कोणाला हे घर खरेदी करायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकताय. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. 10 ते 11 रूम या घरामध्ये आहेत. 3 ते 4 रूम या लोड बेरिंगचे आहेत. बाकीचे रूम जे आहेत त्या कॉलमच्या रूम आहेत. 13-14 वर्षाखालचं बांधकाम आहे. 90 लाख रुपये किंमत आहे, निगोशिएबल आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. चन्ना बसवेश्वर कॉलेज आहे. चन्ना बसवेश्वर कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनला कव्वा रोडला हे प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. समोरील बाजूला बघू शकतोय हे बेडरूम आहे, किचन, हॉल, बेड.